सामाजिक क्षेत्रातील आपले अतुलनीय योगदान भावी पिढीला अवगत व्हावे आणि आपल्या अनमोल कार्याचा यथोचित गौरव व्हावा या सविनय भावनेतून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार आपणास कृतज्ञतापूर्वक प्रदान करताना आम्हास अत्यानंद होत आहे. कृपया आपण या पुरस्काराचा स्वीकार करावा. प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, कुलगुरू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. उपस्थितांना विनंती करतो की टाळ्याच्या वर्षावात आपण आदरणीय मंगलताईंचं या ठिकाणी अभिनंदन करावं, कौतुक करावं. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण आदरणीय मंगलताई शहा यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करावं. एक कवी असं म्हणतो, जीवन असं जग की जगल्यासारखं वाटलं पाहिजे. जीवन असं जग की जगल्यासारखं वाटलं पाहिजे. दुसऱ्यासाठी जगताना थोडं रक्त आटलं पाहिजे. खरंच गड्या जगलो असं स्वतःलाही वाटलं पाहिजे. जीवन असं जग की जगल्यासारखं वाटलं पाहिजे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या विद्यापीठाने जो जीवनगौरव केला ते माझं सर्व सुख आहे. पण समाजाची ताकद खूप मोठी आहे हे आम्ही Palawiत अनुभवतो आहे.